शेतकऱ्यांना रब्बीचं पीक घेता यावं यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये देण्याचा निर्णय देखील मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला. तर खरवडून गेलेल्या जमिनीसाठी हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये रोख आणि मनरेगामधून तीन लाख रुपयांची काम देणार आहेत अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. तर मनरेगामधून तीन लाखांची कामं देण्याची घोषणा देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलेली आहे. त्याबरोबरच खरवडून गेलेल्या जमिनीसाठी देखील हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये रोख रक्कम ही देखील आता दिली जाणार आहे. काल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची पत्रकार परिषद झाली.
शेवटी शेतकऱ्याला Soil आणावं लागणार आहे, माती आणावी लागणार आहे आणि त्याकरता मोठ्या प्रमाणात त्यांना त्याची मदत आपल्याला करावी लागणार आहे. आणि म्हणून आपण हा निर्णय केलेला आहे की सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी त्यांना Cash compensation आणि तीन लाख रुपये हेक्टरी हे नरेगाच्या माध्यमातून आम्ही त्यांना देणार आहोत. म्हणजे जवळपास साडेतीन लाख रुपये हेक्टरी हे खरडून गेलेल्या जमिनीकरता शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याचा निर्णय हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे.